मुंबईतल्या कुर्ल्यामध्ये भरधाव बेस्ट बेसनं बसनं अनेकांना चिरडलं आणि या भीषण अपघातामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला, तर काही जण गंभीर जखमी आहेत. या अपघातामध्ये तीस ते पस्तीस जण जखमी झालेले आहेत आणि मृतांचा आकडा आणखी वाढण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येते. बेस्ट बसनं अनेक वाहनांना धडक दिली. mumbai महानगरपालिकेच्या एल वॉर्ड समोरची ही दुर्घटना आहे. या भीषण अपघाताचा धक्कादायक सीसीटीव्ही देखील समोर आलेला आहे. ब्रेक फेल झाली आणि त्यामुळे बस क्रमांक तीनशे बत्तीस ही थेट कुर्ल्यामधल्या मार्केटमध्ये शिरली. यामध्ये काहींचा जागीच मृत्यू झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. ही बस कुर्ला स्थानकातून अंधेरीकडे जात असताना रात्री पावणे दहा वाजताच्या दरम्यान ही दुर्घटना घडली. जखमींवर विविध रुग्णालयांमध्ये सध्या उपचार सुरू आहेत. तर या भीषण दुर्घटनेच्या बातमीनं काल रात्री mumbai हादरली. कुर्ल्यामध्ये हा भरधाव बेस्ट बसनं अपघात केला. आपण पाहतोय ही तीन वेगवेगळ्या अँगलमधली दृश्य. सर्वात आधी बस स्पीडमध्ये होती आणि त्यावेळी बस कशी गर्दीमध्ये शिरली, अनेक जण गंभीर जखमी झाले. पाच जणांचा आतापर्यंत मृत्यू झाल्याचं कळतंय. मृतांचा आकडा आणखी वाढू शकतो. ही बेस्ट बस या भागामध्ये गर्दीत शिरली आणि एकच धावपळ, एकच गोंधळ उडाला. अनेक जणांना बस चिरडत गेली पुढे, अनेक जण त्यामुळे गंभीर जखमी झाले. तर पाच जणांचा आतापर्यंत मृत्यू झाल्याचं कळतंय आणि अजूनही मृतांचा आकडा वाढेल अशी एक शक्यता वर्तवण्यात येते. mumbai महापालिकेच्या एल वॉर्ड समोर ही दुर्घटना घडली आणि या भीषण अपघाताचा हा सगळा धक्कादायक सीसीटीव्ही आपल्याला पाहायला मिळतोय. दोन वेगवेगळ्या अँगलनं पहा कशा पद्धतीनं बस एकदम स्पीडमध्ये होती, वेगात होती आणि अनियंत्रित बसचे या ब्रेक फेल झाले असं कळतंय. एकच धावपळ उडाली. दुसऱ्या कॅमेऱ्यामध्ये आपण पाहतोय आणि तिसरा कॅमेरा आहे. सकाळची ही दृश्य आहेत, कशा प्रकारे वाहनांना धडक देत ही बस गेली, त्यामुळे वाहनांचं किती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय हे या तिसऱ्या कॅमेऱ्याच्या दृश्यामधून आपल्याला पाहायला मिळतंय. तर या बसच्या भीषण अपघातामुळे कुर्ल्यातल्या नागरिक सध्या भीतीच्या वातावरणाखाली आहेत. अत्यंत रहदारीचा, वर्दळीचा आणि वाहतूक कोंडीचा खरं तर हा नेहमीच भाग असतो. आणि पहा, हीच ती बस जी दुर्घटनाग्रस्त आहे, ज्या बसमुळे अपघात झाला हीच ती बस आहे. तीनशे बत्तीस क्रमांकाची बस आहे आणि बस कुर्ल्याकडून अंधेरीकडे चालली होती त्यावेळी ही दुर्घटना घडली. आणि ही दोन दृश्य पहा, उजवीकडे पण पाहतोय ती बसची दृश्य आहेत. या बसनं अपघात केलेला. तर पहिल्या कॅमेऱ्यामध्ये आपल्याला दिसतंय की बस अपघाताच्या वेळी नेमकं काय घडलं होतं त्या ठिकाणी ते आपल्याला दिसतंय. यामध्ये दुचाकी चालकांना चिरडलं, त्याचप्रमाणे काही चारचाकी वाहनांचं मोठं नुकसान झालं, काही जण चालत होते रस्त्यावरून त्यांना चिरडलं. अशा प्रकारे एकंदरीत पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. छत्तीस जण जवळपास जखमी झालेले आहेत. अजूनही जखमींची संख्या वाढते पण आहे आणि मृतांची संख्या सुद्धा वाढतीये.
अत्यंत भयानक असा हा अपघात काल रात्री mumbai मध्ये पावणे दहाच्या सुमारास घडला. या ठिकाणी मदतीसाठी पथकं ताबडतोब दाखल झाली. मात्र अत्यंत रहदारीचा, वाहतूक कोंडीचा आणि मोठ्या वर्दळीचा असे असलेला हा भाग आहे. L B S road, Lal Bahadur Shastri road mumbai तला असा रोड आहे की सगळ्यात बिझी रस्ता म्हणून खरं तर समजला जातो. अत्यंत वर्दळीचा रस्ता आहे. सायनपासून ते ठाण्यापर्यंत हा रस्ता जोडला गेलेला आहे. त्यामुळे वेगवेगळे उपनगरातली जी सगळी जी उपनगरं आहेत ती या रस्त्याच्या दुतर्फा आहेत. त्यामुळे कुर्ल्यातला हा जो भाग आहे तो अत्यंत वर्दळीचा आणि तितकाच वाहतूक कोंडीचा सुद्धा असतो. पावणे दहा वाजले होते, त्यामुळे बऱ्यापैकी वाहनांची वर्दळ जरी कमी असली तरी देखील अर्थातच हा रस्ता खूप छोटा आहे. रस्त्याच्या दुतर्फा वाहनं लागलेली असतात आणि रस्ता अत्यंत छोटा आहे. मात्र वर्दळ असते ती खूप मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरून असते आणि त्यामुळेच ह्या मोठा भीषण असा अपघात झाला.
Zee चोवीस तास.